या क्षणाची मोठी बातमी, पळपुट्या नीरव मोदीला अखेर अटक करण्यात आलेली आहे. london मध्ये नीरव मोदीला अटक करण्यात आलेली आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, london च्या कोर्टानं समन्स धाडलं होतं आणि त्या समन्स नंतर अखेर london मध्ये नीरव मोदीला अटक करण्यात आलेली आहे. भारताचा कर्जबाजारी, फार मोठा गैरव्यवहार करणारा नीरव मोदी अखेर अटकेत सापडलेला आहे. या क्षणाची देशातली सगळ्यात मोठी आंतरराष्ट्रीय बातमी, london मध्ये नीरव मोदीला अटक करण्यात आलेली आहे. या क्षण या क्षणाला london च्या वेस्टमिनिस्टर कोर्टमध्ये नीरव मोदीला हजर करण्यात येत आहे. केवळ समन्स नाही तर अटक करण्यात आलेला आहे आणि आता हजर करण्यात येत आहेत. आमच्या प्रतिनिधी वैशाली मालेवार आपल्या सोबत आहेत. वैशाली, काय सांगाल, मोठी बातमी आहे या क्षणाची.
अगदी ऋषी, ज्या प्रकारे आधी vijay mallya असो, आता nirav modi, हे जे मोठे नावं होते, एक मोठा स्कॅम करून दोघेही ते देशाच्या बाहेर गेले होते. त्यानंतर आता ही nirav modi यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे आणि london च्या कोर्टाने त्यांना समन जारी केला होता आणि त्यानंतरची ही कारवाई आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे. समोर काय त्याच्यावर त्याच्यावर ऍक्शन घेतलं जाते आणि भारताकडनं देखील मागणी केली गेली होती की नीरव मोदीला दिलं जावं म्हणून, तर त्या मागणीला कुठपण मान मिळते आणि कशा प्रकारे समोरची कारवाई ते बघणं महत्वाचं आहे. ऋषी,
नक्कीच या सगळ्या संदर्भात ब्रिटननं देखील असं म्हटलं होतं की आता त्याच्या प्रत्यार्पणाच्या संदर्भात सगळी कारवाई आहे ती आपण सहकार्य करू. सरकारनं आणि न्यायव्यवस्थेनं प्रचंड युद्ध पातळीवर ही कारवाई केली आहे, कारण एकदा एका सोशल मीडियाच्या साईट नंतर ही गोष्ट पुढे आली आणि नीरव मोदीवर कशा पद्धतीनं हा सगळा अटकेचा पंजा आवळण्यात आला आहे.
अगदी ऋषी, जे ज्या प्रकारचा म्हणता येईल आपल्याला की गव्हर्नमेंटकडनं जो प्रेशर दिला गेला होता, दोन देशाच्या मधातला जो संबंध आहे त्याचा कुठेतरी फायदा भारताला होताना दिसत आहे की जो घोटाळा करून गेलेला nirav modi जो आहे तो आता अटकेत आहे आणि त्याच्यावर समोर कारवाई केली जाणार आहे. जो काही पैसा भारताचा घेऊन तो पळाला होता त्याच्यावर ही कारवाई केली जात आहे. आणि महत्वाचं म्हणजे काही दिवसाआधी nirav modi हा ऑन कॅमेरा आला होता आणि पळताना दाखवला गेला होता, तर हे कन्फर्म झालं तर तो london मध्ये आहे आणि त्यानंतरची आणखी जास्त जे आहे घाई केली गेली होती कारवाई करण्याची आणि त्याला आता कुठेतरी यश येताना दिसतंय. ऋषी,
नक्कीच एक हजार करोडचा घोटाळा होता पीएनबी बँकेचा. जवळजवळ या सगळ्यात एक पॉईंट आठ बिलियनच्या एका गैरव्यवहार प्रकरणी पण त्याची चौकशी सुरू आहे. मुळात अशा पद्धतीचा गैरव्यवहार करणारे दोन मोठी माणसं, मल्ल्या असतील किंवा nirav modi, ही london मध्ये खुलेआम फिरतायत. मला वाटतं अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं हे london साठी, ब्रिटनसाठी फार धोकादायक झालं होतं. एक अर्थव्यवस्थेतनं फार टीका होत होती, म्हणून ही कारवाई आंतरराष्ट्रीय स्तरावर झाली असेल. काय सांगाल?
अगदी ज्या प्रकारे आपण pakistan चं उदाहरण दिलं तर आतंकवादी करता ते एकदम बदनाम झालेला देश आहे. त्याचप्रमाणे london मध्ये इथनं कोणीही करप्शन करून इथून कुठेही घोटाळा करून जाणारा व्यक्ती हा नॉर्मली तिथे london ला जातो. त्यामुळे london ची पण आपली एक इमेज आहे जी इंटरनॅशनल लेवलवर ते खराब होऊ नये असं प्रत्येक देशाला वाटतं. त्यामुळे ज्या जेव्हा भारताकडनं त्यांना विनंती केली गेली की आमच्या देशातनं हा व्यक्ती जो आहे पळून गेलेला आहे घोटाळा करून, तर त्यानंतर मग भारताच्या फेवरमध्ये कुठेतरी निर्णय येताना दिसत आहे आणि त्यांना मदत करायला london जे सरकार आहे किंवा जे कोर्ट आहे ते तयार झालेलं आहे आणि ह्या प्रकारची सगळी जी कारवाई ते केली जात आहे. ऋषी
नक्कीच पीएनबी घोटाळा प्रकरणी चर्चेत असलेला आणि त्याच्यावर आरोप पत्र हे नक्की झालेल्या नीरव मोदीवर अखेर आता या लंडनमध्ये त्याला अटक करण्यात आली आहे. या सगळ्या यानंतरची जी कारवाई आहे, ब्रिटनकडनं भारताकडे प्रत्यार्पणाची जी तयारी असेल किंवा या सगळ्याच्या संदर्भात केंद्र सरकारकडनं काय पावलं उचलले जातील?
ऋषी सर्वात आधी तर लंडनमधले काही जे केसेस आहेत नीरव मोदीच्या विरोधात त्याच्यावर कारवाई होईल आणि त्यानंतर मग जेव्हा तिथे त्याला काय शिक्षा होते, काय तिथे फाईन मागितले जाते, या सगळ्यावर डिपेंड करते की तो समोर नंतर मग भारताकडनं त्याला.
नक्कीच नक्कीच आपण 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 या संदर्भात ॲडव्होकेट नितीन सातपुते आपल्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. पीएनबी घोटाळ्यातला मोठा आरोपी नीरव मोदीला अटक करण्यात आली आहे. त्याच्यावर आता सध्या त्या ठिकाणी त्याची चौकशी सुरू आहे. यानंतरची जी प्रतिक्रिया, जी गोष्ट असेल ती म्हणजे भारताकडे आणण्याची जी गोष्ट ती कशा पद्धतीने होईल, काय सांगाल सर?
आता नीरव मोदीला हे जी अटक झालेली आहे, भारताने जी कारवाई केलेली आहे त्या कारवाईमुळे त्याला तिकडे अटक करून लंडनच्या कोर्टाने रिस्पॉन्स दिला आणि लंडनच्या सरकारने रिस्पॉन्स करून ही पुढील कारवाई केलेली आहे. आता भारतातील जो कायदा आहे सीआरपीसी त्याप्रमाणे एटी एटी वन खाली त्याचं रिमांड किंवा रिमांड जे असतं त्याचं ट्रान्झिट रिमांड वगैरे हे करता येतं. आता ही जी इंटरनॅशनल ट्रिटी असतात त्या जे आपले करार झालेले असतात की आरोपींना हस्तांतर करायचं वगैरे, त्या संदर्भात त्याचा एक भाग म्हणून आता ही जी पीएनबीच्या घोटाळ्यामधील नीरव मोदी विरुद्ध जी कारवाई झालेली आहे त्याला हा कारवाईचा भाग म्हणून ही त्याला अटक झालेली आहे. आता अटक करून तिकडे जामिनाचा वगैरे हा प्रश्न काही येत नाही तिथे, कारण त्याला अटकच त्यासाठी झाली की त्याला मुंबईला आपल्या इंडियन गव्हर्नमेंटला त्याला हस्तांतर करायचंय किंवा आपल्याकडे त्याला सोपवायचंय. त्यामुळे जामीन वगैरे असा काही प्रकार त्यामध्ये नाही येतो. त्याला इंडियन गव्हर्नमेंटकडे त्याला सुपूर्द करून इंडियन भारतामध्ये ज्या भारतीय जे एजन्सी आहेत सीबीआय किंवा ज्या आपल्या बाकीच्या तपास यंत्रणा आहेत त्याच्याकडे त्याला अटक करून त्याला कायदेशीरपणे कोर्टात हजर केल्यानंतर मग त्याच्या पुढील वगैरे पुढील जी काय कारवाई आहे त्याची जामिनाची वगैरे त्याचा त्या त्याचा कोर्ट ह्याचा विचार करेल. पण आता सध्या तरी त्याला अटक करून त्याला इथं जी आपली एम्बसी आहे दूतावास दूतावासाच्या मार्फत त्याला भारतीय सरकारला त्याला हस्तांतर करून इकडे आपल्याला अटक करताय, अटक होईल तो आता.
या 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 सगळ्या संदर्भात एक गोष्ट महत्वाची असते, ते म्हणजे ईडीनं केलेल्या या म्हणजे अगदी अलिबागच्या बंगल्यापासून सगळ्या केलेल्या कारवाया असतील आणि त्यानंतर वेस्टमिन्स्टर मॅजिस्ट्रेटमध्ये केलेली या संदर्भातली त्यांनी केलेली अटकेची कारवाई असेल, त्यानंतर या सगळ्या पुढच्या घडामोडी असेल, पण आर्थिक वर्तुळातनं लंडनमध्ये अशा प्रकारचे आर्थिक गैरव्यवहार हे गैरव्यवहार करणारे आरोपी खुलेआम फिरतायत, हा एक चुकीचा मेसेज सगळीकडे फिरत होता, त्यामुळे london सरकारने असं केलं असावं का?
नक्कीच नक्कीच, कारण london कारण भारतातील कायदे तुम्ही पाहिले असेल, भारतात संपूर्ण भारतीय कायदे हे आपण london पासून युके पासून घेतलेले आहेत, त्यांनी ब्रिटिशांनी जे बनवलेले कायदे आहेत आणि त्याचा आपण फॉलो करतोय. आणि लंडनचे जे कोर्ट आहे, सरकार आहे आणि त्याचा जगभरात असा कुठलाही चुकीचा मेसेज जाऊ नये आणि त्यामुळे देखील हा एक त्यांनी ही कारवाई केली असावी असं नाकार केली असेल असं आपल्याला नाकारता येणार नाही आणि ती शक्य शक्यता आहे. आणि तसंच आपली टीटी असते, इंटरनॅशनल ट्रिटी असेल भारताची london बरोबर, आणि त्यामुळे त्या टीटीचा भाग म्हणून इंटरनॅशनल ट्रिटी युनोबरोबर आपलं टीटी असते तर त्याची तो टीटीचा भाग म्हणून त्या रिस्पॉन्स करण्याकरता तिकडच्या सरकारने भारताच्या दूतावासाच्या भारतीय सर भारतीय सरकारने जी आपली विनंती केलेली आहे की त्याला आम्हाला अटक करून आम्हाला हस्तांतर करा, त्याला रिस्पॉन्स करून त्यांनी ती अटक करून कारवाई केलेली आहे आणि आता ते लवकरच आपल्याला भारताकडे सुपूर्द करतील.
नक्कीच एक तेरा हजार करोडचा गैरव्यवहारातला आरोपी ज्यावेळी भारतात आणला जाणार त्यावेळी साधारण भारतात त्याच्यावर कशा पद्धतीनं कारवाई केली जाईल किंवा त्याच्या पद्धतीचं अगदी london पासून भारतात येण्याची प्रोसिजर ही कशी असेल, काय सांगाल सर?
आता कसं मगाशी मी बोलल्याप्रमाणे सीआरपीसी भारतीय दंड प्रक्रिया ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी खाली याचे सगळे सगळे प्रोव्हिजन उल्लेख केलेला आहे त्याचा. पण ही जी कारवाई जी आहे भारताच्या आतमध्ये लागू होते, परदेशामध्ये लागू होत नाही. परदेशामध्ये आपल्या परदेशी जे इंटरनॅशनल लॉज आहेत त्याप्रमाणे आपल्याला फॉलो करावं लागतं किंवा इंटरनॅशनल जे आपले करार आहेत त्याप्रमाणे आपल्याला फॉलो करावं लागतं. एकदा त्याला सुपूर्द केल्यानंतर भारतामध्ये मग त्याला भारताच्या अटक करून त्याला भारतीय न्यायालयात जेव्हा हजर करतील तेव्हापासून त्या भारतीय जे कायदे कानून आहेत त्याप्रमाणे त्याच्यावरती ती कारवाई करून त्याचे बाकीचे त्याला किती कस्टडी ठेवायचे किंवा काय तपास करून चार्जशीट दाखल करायची आणि त्याचा बेल बेल वगैरे आहे किंवा त्याचा नाकारायचा हे संपूर्ण कोर्टाच्या न्यायप्रविष्ट असतं, ते कोर्टाचं कोर्टाच्या अधीन असतं ते. त्यामुळे आता जोपर्यंत त्याची कस्टडी आपल्याकडे सुपूर्द करेपर्यंत आपल्याला इंटरनॅशनल लॉ, आंतरराष्ट्रीय जे कायदे आहेत ते आणि करार याचा आपल्याला हे करून आणि परस्पर संबंध, दोन देशामधील परस्पर संबंध कसे आहेत याच्यावर संपूर्ण या गोष्टी डिपेंड असतात. आणि पण london ने london च्या कोर्टाने युकेच्या कोर्टाने आपल्याला जे रिस्पॉन्स दिलेला आहे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स, त्यामुळे आपण धन्यवाद मानले पाहिजे त्याचे. आणि लवकरच आता ते इकडे सुपूर्द करतील सगळी न्यायिक प्रक्रिया जी पार करून जे दूतावासाच्या प्रक्रिया असतात त्या सगळं संपूर्ण पार करून त्याला
नक्कीच नक्कीच या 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 सगळ्याचं आता पालन होऊन या या पुढच्या गोष्टी घडणार आहेत. आपल्यासोबत प्रशांत नेरुरकर आहेत. प्रशांत, या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, नीरव मोदीला अटक करण्यात आली आहे. london च्या कोर्टाने आदेश दिले होते. खरं तर भारताने रेड कॉर्नर नोटीसही जारी केली होती आणि आता nirav modi कशी कुठल्या नजरेतनं बघता?
एक गोष्ट इथे लक्षात घ्या, संपूर्ण जगभरात भारतीय तपास यंत्रणा ह्या अतिशय सक्षम आहेत. Intelligence bureau, C B I, raw, enforcement directorate या सगळ्या यंत्रणांमध्ये मातब्बर अधिकारी आहेत, त्यांना अनुभव आहे. प्रश्न उरतो केवळ राजकीय इच्छाशक्तीच्या. गेल्या वीस वर्षामध्ये जे जे आरोपी भारताच्या बाहेर पळून गेलेले आहेत त्यांना तिथे त्यांच्या मुसक्या आवळून आपल्या देशामध्ये आणणं आपल्याला फारसं कठीण नाही. पण फक्त प्रश्न उठतो राजकीय इच्छाशक्तीचा. नीरव मोदीच्या या केसमधून हा एक चांगला मेसेज जाईल की जर सरकारने ठरवलं की आपल्या भारतीय तपास यंत्रणांना संपूर्णपणे पूर्ण सहकार्य करायचं आणि त्याच पद्धती आपलं जे परराष्ट्र धोरण आहे, आपले जे परराष्ट्रातले अधिकारी आहेत, राजदूत आहेत, त्यांच्याशी चांगला समन्वय ठेवून आपल्या केसेस तिथे चांगल्या पद्धतीने केल्या तर त्या अशा नीरव मोदी सारखे अनेक गुन्हेगार भारतात परतू शकतात. nirav modi आल्यानंतर आता इतर जे काही गुन्हेगार तिथे दडून बसलेले आहेत आपल्याकडे आधुनिक मोकळे झालेले आहेत. सेम प्रोसिजर म्हणजे london मध्ये ह्यापूर्वी नदीम श्रवणच्या केसमध्ये ह्या नदीमने आपल्याला दहा वर्षापासून जास्त काळ झुंजवलं, पण त्यावेळची तत्कालीन राज्य स्थिती, तत्कालीन परिस्थिती, त्याच्यामुळे आपल्याला गुलशन कुमार हत्याकांडातील नदीमचा ताबा शेवटपर्यंत मिळू शकला नाही. पण आता त्यानंतर गेल्या सात ते आठ वर्षामध्ये भारतीय तपास यंत्रणातील अधिकारी अतिशय सक्षम आणि चांगल्या धर्तीने काम करतायत. त्यांचा तपासही आंतरराष्ट्रीय न्यायालयात.
नक्कीच आपल्यासोबत नक्कीच आपण आपण बोलूया. आपल्यासोबत विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम आहेत. सर, स्वागत आपलं टीव्ही नाईनच्या टीव्ही नाईन मध्ये. नीरव मोदीला अटक करण्यात आली आहे, आता भारतात आणण्याचा मार्ग आज सुकर झालाय, कशी असेल पुढची कारवाई?
नीरव मोदीच्या अटकेमुळे नीरव मोदीला भारतात पाठवण्यासंबंधीच्या कायदेशीर प्रक्रियेला सुरुवात झाली आहे असं आपल्याला या क्षणी म्हणता येईल. अर्थात गुन्हेगार हस्तांतराची प्रक्रिया ही मोठी लांबलचक आणि किचकट असते. तथापि नीरव मोदी आतापर्यंत जे लपाछपीचा खेळ खेळत होता तो संपलेला आहे. नीरव मोदीला आता अटक होऊन वेस्ट मिनिस्टर न्यायदंडाधिकारी समोर हजर केलं जाईल. तिथे तो त्याला विचारलं जाईल की तुला भारतात जायचं आहे का परत पाठवायचं आहे, तर काय म्हणणं आहे. तो जर नाही म्हणाला आणि मी निर्दोष म्हणाला तर गुन्हेगार हस्तांतर कायद्याची प्रक्रिया सुरू होईल. अर्थात तो जामिनाचं जामीन मागू शकतो. न्यायदंडाधिकारी त्याच्या जामिनाच्या अर्जावरती सारासार विचार करून त्याला जामीन द्यायचा किंवा नाही याचा निर्णय घेऊन पुढील कारवाईला सुरुवात होईल.
नक्कीच साडेतीन वाजल्यापासून ही सगळी प्रोसेस या निमित्तानं आता सुरू होणार आहे. पण एक महत्वाची गोष्ट सर, यातला प्रश्न असा होतो की रेड कॉर्नर नोटीस दिल्यानंतर भारताच्या या प्रत्यार्पणात त्याला कशा पद्धतीनं गांभीर्यानं घेतलं जाऊ शकतं किंवा त्याच्याकडे तेच मार्ग राहतात की त्याच्या जामिनाचे भारतात आल्यानंतरही?
नाही, आता नीरव मोदीला एकदा भारतात पाठवल्यानंतर त्याच्या विरुद्ध हा खटला सुरू होईल भारतामध्ये. अर्थात तिथली प्रक्रिया जी इंग्लंडमध्ये प्रक्रिया आहे ती मिनी ट्रायल आपल्याला म्हणता येईल. आणि ह्या मिनी ट्रायलमध्ये नीरव मोदीच्या विरुद्ध तपास यंत्रणेने काय पुरावा गोळा केला आहे, तो कसा दोषी आहे, हे तिथे ब्रिटिश न्यायालयापुढे आपल्याला क्राऊन प्रॉसिक्युशन सर्व्हिस तर्फे सांगितलं जाईल आणि नंतर कायदेशीर प्रक्रिया सुरू होईल.
नक्कीच. आणि या निमित्तानं आणखीन एक महत्वाचा जो प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर london, ब्रिटन हे नेहमी कायद्याच्या बाबतीत काटेकोरपणे मानली जाणारी राष्ट्र आहेत, पण अशा पद्धतीनं मल्ल्या असतील किंवा मोदी असतील हे london च्या रस्त्यावर खुलेआमपणे फिरणे आणि त्याची जगातनं टीका होणे यानंतर त्यांनाही कडक पावलं उचलावी लागली आहेत असं वाटतं का?
नाही, असं नाहीये की जगाने जगाची टीका होऊ लागली म्हणून त्यांनी पावलं उचललं असं नाहीये. कारण इंग्लंडमध्ये असं आहे की इंग्लंडमध्ये जोपर्यंत गुन्हेगार सिद्ध नाही, ज्या आपल्या भारताचाच कायदा तिथे लागू तसाच सारखा आहे, त्यामुळे every person is presumed to be innocent. त्याच्यामुळे म्हणून तर आपण गुन्हेगार हस्तांतरची प्रक्रिया ब्रिटिश न्यायालय गुन्हेगार हस्तांतरच्या कायद्यानुसार त्याने गुन्हा केला आहे की नाही हे तपासून बघतं आणि मग त्याला परत पाठवायचा निर्णय.
नक्कीच सर, आता आपण मगाशी जो प्रश्नाचं उत्तर देताना असं म्हणाला की आताही म्हणजे वेस्टमिन्स्टर कोर्टात दाखल केल्यानंतर त्याच्याकडे जामिनाचा जर पर्याय उपलब्ध असेल तर त्यानंतर आपण काय करू शकतो आणि नीरव मोदी म्हणजे आपल्याकडे दुसरा कुठला पर्याय राहू शकतो का?
नाही, नीरव मोदीच्या जामिनाला आपण विरोध करू शकतो आणि त्याने कशा प्रकारचे फौजदारी स्वरूपाचे गुन्हे केलेले आहेत ते न्यायालयात त्याची जंत्री सांगू शकतो आणि त्यामुळे नीरव मोदीला भारतात ट्रायलसाठी पाठवणं हे कसं आवश्यक आहे हे आपण वेस्टमिनिस्टर न्यायदंडाधिकाऱ्याला पटवून देऊ शकतो. मला खात्री आहे भारतातर्फे क्राऊन प्रॉसिक्युशन सर्व्हिस जे काम बघत आहेत सरकारी पक्षाचं, ते योग्य रीतीने आपल्या तपास यंत्रणेने गोळा केलेला पुरावा न्यायालयात सादर करेल.
नक्कीच या सगळ्याच्या निमित्तानं भारतीय तपास यंत्रणांचं आणि भारतीय यंत्रणांचं हे सगळ्यात मोठं यश मानलं जात आहे. नीरव मोदीला आता अटक झालेली आहे. आपल्यासोबत आपण सगळ्यांकडनं या मतं जाणून घेतोय की पळपुट्या नीरव मोदीला पीएनबी बँकेच्या जवळजवळ तेरा हजार कोटींच्या गैरव्यवहार प्रकरणी आपण बघतोय काही दिवसापूर्वीच असंच vijay mallyaच्या बाबतीतही अगदी याच पद्धतीने हा सगळा घटनाक्रम झाला होता, पण प्रत्यार्पणाच्या कारवाईच्या वेळी कुठंतरी घोडं अडलेलं होतं. त्यामुळे प्रश्न हाच निर्माण होतोय की ज्या कारवाईनं टेलिग्राफच्या एका बातमीनंतर फिरलेली यंत्रणा होती आणि आता मात्र या सगळ्यात पुन्हा नीरव मोदीच्या बाबतीत काय होते, ही कारवाई कशा पद्धतीनं सुरू होती बघा. एकाच वेळी आंतरराष्ट्रीय स्तरावर टेलिग्राफच्या बातमीनंतर लंडनच्या असेल, ब्रिटनच्या असेल, त्यांच्या यंत्रणेकडनं भारताकडनं जी रेड कॉर्नर नोटीस गेली, ईडीची जी कारवाई आहे त्याची कागदपत्र पोहोचली आणि त्याच्यावर कारवाई झाली. पण त्याच वेळी दुसरीकडे त्याला पूर्णपणे दणका देण्यासाठी भारतामध्येही नीरवच्या संपत्तीवर कारवाई करण्यात आली होती. लंडनमध्ये पोलिसांनी बेड्या ठोकल्या. सुमारे तेरा हजार कोटीचा पंजाब नॅशनल बँकेचा आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी नीरव आता अटकेत आहेत. madhav bhandari भाजपचे प्रवक्ते आपल्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. भंडारीजी, आपण बघतोय ही मोठी बातमी आहे या क्षणाला, सरकारच्या परराष्ट्र धोरणाचा आणि नीरव मोदीला देशात पुन्हा आणण्याचं जे जो वा, वाढता दबाव होता त्याप्रमाणे कारवाई दिसत आहेत, काय सांगाल?
आपल्या सरकारने मिळवलेलं हे निसंशय एक मोठं यश आहे आणि आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की मोदी सरकारच्याच काळामध्ये पहिल्यांदा गेल्या चार वर्षामध्ये vijay mallya असू दे, ऑगस्टा वेस्टलँड मधला ख्रिश्चन मिशेल असू दे किंवा आताचा nirav modi असू दे, भारतातून पळून गेलेल्या गुन्हेगारांना पुन्हा भारताच्या कायद्याच्या कक्षेत आणण्यासाठी या सरकारने जे काम केलं ते यापूर्वीच्या कुठल्याही सरकारने केलेलं नाही. उलट यापूर्वीच्या सरकारने युनियन कार्बाईडच्या अँडरसनला पळून जायला मदत केली होती.
यापूर्वीच्या सरकारने ललित मोदीलाही पळून जायला मदत केली होती आणि यापूर्वीच्या सरकारने नीरव मोदीला कर्ज दिली, याच पूर्वीच्या सरकारने विजय मल्ल्याला कर्ज दिली. ती कर्ज देण्यासाठी त्यांनी काय काय केलं, रघुराम राजन सारखा व्यक्ती सुद्धा या विषयावरती जे बोलतो ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि या सरकारचं हे यश आहे, आपल्याला निश्चितपणे नोंद घ्यावी लागेल. भारतातल्या आर्थिक गुन्हे करणाऱ्या लोकांवर त्यामुळे होणार आहे.
या सगळ्याच्या निमित्तानं देशाची आर्थिक गैरव्यवहारावर असलेली पकड आणि देशाची आर्थिक व्यवस्था ही पुन्हा एकदा चर्चेत येणार आहे. पण या निमित्तानं आता पुन्हा नीरव मोदीला ताब्यात आण नीरव मोदीला ताब्यात आणण्यासाठी आपण नेमके काय प्रयत्न करतोय हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण बघतोय या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, विजय मल्ल्याच्या पाठोपाठ आता nirav modi याच्याही त्याला अटकेत आणले आणि आता तो भारतात कधी आणला जातोय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. nirav modi लंडनमध्ये असल्याचं काही दिवसापूर्वीच उघड झालं होतं. हितेन हितेन वेणगावकर ॲडव्होकेट आपल्या सोबत आहेत, ईडीचे ते ॲडव्होकेट आहेत. सर, काय सांगाल, ही मोठी आपल्यातलं सगळ्यात मोठं यश मानलं जातं ईडीच्या कारवाईनंतर, नेमकी कशी असेल पुढची प्रक्रिया?
आता ह्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत या सगळ्या भारतातनी जे त्याचा extradition प्रोसिडिंग युके कोर्टामध्ये दाखल केले होते त्याच्या संदर्भामध्ये एक नॉन बेलेबल वॉरंट इश्यू होऊन त्याला अरेस्ट केलेली आहे.
हा हा बोलत चला सर, ऐकतोय.
हॅलो, हां, तर त्याच्यावरती त्या बेसिसवरती आता त्याला अरेस्ट झालेली आहे आणि आता अरेस्ट झाल्यानंतर तो त्याचा जामिनाचा अर्ज युके कोर्टापुढे समोर समोर ठेवेल आणि नंतर त्याच्यावरती जर सुनावणी झाली आणि युके कोर्ट म्हटलं की त्यांना त्यांनी दिलेल्या जामिनाच्या बेसिसवरती तो युकेच्या ज्युरिस्डिक्शनमधून दुसरीकडे कुठेही जाणार नाही तरच त्याला जामीन देण्यात येईल, अन्यथा तो फेटाळला जाईल.
vijay mallyaच्या बाबतीत जे झालं ते प्रत्यर्पणाच्या बाबतीत कुठेतरी घोडं अडतं, या वेळेला आपण कुठली काळजी घेतली जाईल असं वाटतं?
नाही, त्यावेळेस सुद्धा ती प्रोसिजरच होती, त्याच्यामध्ये असं काही कुठेही अडलेलं काही नव्हतं, पण ती प्रोसिजर युके कोर्टाची जी आहे ती फॉलो करावीच लागेल.
हम्म
एकदा ह्याला जामिनावरती सोडायचा किंवा नाही सोडायचा याचा निर्णय झाल्यानंतर मग भारत सरकार एन्फोर्समेंट डायरेक्टरेट तर्फे आणि किंवा सीबीआयच्या तर्फे त्याच्या संदर्भात जो काही आपल्याकडे पुरावा आहे तो सगळा युके कोर्टामध्ये दाखल करेल आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावरती सुनावणी होऊन तो अंतिम आदेश जशा पद्धतीने विजय मल्ल्याचा दिलेला आहे तशाच पद्धतीचा आदेश आपल्याला मिळू शकेल.
या दरम्यान भारत आंतरराष्ट्रीय स्तरावर नीरव मोदीला आणण्यासंदर्भात त्यांच्या कायद्याच्या व्यतिरिक्त आणखीन कुठली लंडनच्या कोर्टाकडे मागणी करू शकतो का?
नाही, सध्या तरी आपल्याकडे फक्त extradition प्रोसिडिंग्सच आपण पुढे केलेले आहेत आणि extradition च्या आधारावरती जे आपल्या ॲग्रीमेंट्स आहेत दोन्ही दोन्ही देशाच्या मधला त्याच्या बेसिसवरतीच ह्या प्रोसिडिंग्स आपल्याला संपवाव्या लागतील अगोदर आणि मग तो कोर्टाचा जो काही आदेश होईल त्याच्यानंतर युकेच्या गव्हर्नमेंटवरती थोडासा का होईना पण राजकीय संबंध अस्तित्वात आहेतच, त्याचा वापर करून आपल्याला त्याला देशात आणता येईल.
वेणेगावकर, ज्या पद्धतीने ईडीनं संपूर्ण ही कारवाई केली, रेड कॉर्नर नोटीस दिली, त्या सगळ्याचा विचार करता भक्कम पुराव्यांचा त्याला जामीन मिळू नये याच्या बाबतीत किती फायदा होऊ शकतो भारताला?
बघा, युकेच्या कोर्टामध्ये काही तो दोषी आहे की निर्दोष आहे ह्या काही गोष्टीचा तिथे काही कुठल्याही पद्धतीचा आर्ग्युमेंट होणार नाहीये.
बरोबर आहे,
युकेच्या कोर्टामध्ये फक्त हाच मुद्दा राहणार आहे की याला जर जामिनावरती सोडला तर तो extradition च्या प्रोसिडिंग फेस करण्यासाठी त्याच्या कोर्टासमोर अवेलेबल होईल किंवा नाही. त्याचा एकदा जामीन तशा पद्धतीने जर त्याची तयारी देण्याची तयारी त्यांनी दाखवली आणि आम्ही युकेमधून कुठेही दुसरीकडे जाणार नाही अशी जेव्हा शाश्वती कोर्टाला दिली जाईल आणि ती जर कोर्टाला मान्य झाली तरच ते त्याला जामिनावर.
नक्कीच नक्कीच. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या टेक्निकल आहेत, ज्या तांत्रिक आहेत, त्या समजून घेणं महत्वाचं आहे. आपल्यासोबत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.